जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी सुमारे सातशे सेहेचाळीस, पंचायत समितींच्या एकशे बावीस गणांसाठी सुमारे एक हजार दोनशे एकोणनव्वद असे एकूण सुमारे दोन हजार पस्तीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज भरण्यासाठी बुधवारी रात्रीपर्यंत इच्छुकांनी गर्दी केली होती. बहुसंख्य सर्वच पक्षांमध्ये बंडखोरीचे पेव फुटले आहेत. त्यामुळे अपक्षांची गर्दी वाढली आहे. भाजप, शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, जनसुराज्य शक्ती, रयत क्रांती संघटनेकडून अर्ज भरण्यात आले आहेत. काही भागात युती तर काही ठिकाणी स्वबळावर मैदानात उतरण्याची तयारी केली आहे. अर्ज मागे घेण्यास दिनांक सत्तावीस पर्यंत मुदत आहे. त्यानंतर लढतींचे चित्र समोर येणार आहे. जिल्हा परिषदेची निवडणुकीची घोषणा मंगळवार दिनांक तेरा रोजी झाली. उमेदवारी अर्ज भरण्यास दिनांक सोळा रोजी सुरुवात झाली. तालुका स्तरावर तहसील आणि इतर शासकीय कार्यालयात अर्ज भरण्याची सुविधा करण्यात आली होती. बुधवार दिनांक एकवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. पहिले तीन दिवस जिल्ह्यात गट आणि गणातून एकही अर्ज दाखल झाला नव्हता. दिनांक एकोणीस रोजी सव्वीस अर्ज आणि दिनांक वीस रोजी चारशे सात उमेदवारी अर्ज दाखल झाले. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सकाळपासूनच कार्यालयांमध्ये गर्दी सुरू झाली. दुपारी अकरा नंतर भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उबाठाचे उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी आले. त्याचबरोबर नाराज इच्छुकांनीही अपक्षांनीही अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अर्ज भरण्यासाठी दुपारी तीन पर्यंत मुदत होती. अनेक ठिकाणी इच्छुकांची झुंबड उडाली होती. मुदतीमध्ये कार्यालयात दाखल झालेल्या उमेदवार उमेदवारांचे अर्ज भरून घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती. निवडणूक कार्यालयांच्या बाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता. समर्थकांना कार्यालयाबाहेरच तात्काळ थांबावे लागले. कोणत्याही पक्षाने बुधवारपर्यंत अधिकृत उमेदवारी यादी जाहीर न केल्याने अनेक ठिकाणी संभ्रमाचे वातावरण होते. पक्षांनी निश्चित केलेल्या उमेदवारांनाच अर्ज दाखल करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळेच अनेक इच्छुकांनी आधी अर्ज दाखल करून नंतर एबी फॉर्मची प्रतीक्षा केली. सर्वच पक्षांमध्ये इच्छुकांची संख्या मोठी आहे. ज्यांना पक्षाकडून अर्ज दाखल करण्याचा निरोप मिळाला नव्हता अशांपैकी अनेक जण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयात उपस्थित होते. कोणत्याही पक्षाकडून उमेदवारीबाबत अधिकृत घोषणा केली नव्हती. बुधवारी सकाळनंतर उमेदवारांना एबी फॉर्म वाटप सुरू केले. तालुका पातळीवर पक्षाच्या तालुकाध्यक्षांकडून एबी फॉर्म दिले. त्यानंतर संबंधित उमेदवारांनी आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात जाऊन एबी फॉर्म सादर केले. अपक्ष उमेदवारांमुळे राजकीय घडामोडीस अधिक वेग येणार आहे. राजकीय पक्षांच्या अधिकृत उमेदवारांसह ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे.